तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, मी आज कोंबड्यांबद्दल विषय घेऊन आलेलो आहे की ज्या आपल्या नवीन नवीन कोंबड्या असतात त्या नेमकं कधी अंड्यावर येतात, कधी अंडे देतात. मित्रांनो, आपल्या कोंबड्या अंड्यावर येण्यासाठी त्यांचे दिवस कंप्लीट झाले पाहिजेत. तर सहा महिने कंप्लीट झाले पाहिजे. सहा महिने कंप्लीट झाल्याच्या नंतर त्या आपल्या कोंबड्या अंड्यावर येतात आणि अंडे देताना त्या सकाळी सकाळी उठतात आणि सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर कर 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 करतात. कर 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 असं करतात, असं करतात मित्रांनो. आणि असं केल्याच्या नंतर त्या दोन दिवस फक्त आणि फक्त जागेच्या शोधात धुंडतात, जागा शोधत राहतात. माझ्या कोंबड्यांना मी झोके बांधलेले आहेत आणि माझ्या कोंबड्या झोक्यामध्ये अंडे देतात. तर तुमच्या नवीन नवीन कोंबड्या आणि माझ्या सुद्धा नवीन नवीन कोंबड्या या आजूबाजूलाच एकीकडे कुठे कुठं सुद्धा अंडे देण्याची शोधात राहतात, जागा चूज करतात आणि तिथं अंडे देतात. मग कुठं पण अंडे देण्यासाठी ते जातात. आणि जर त्या मग अशा हुशार कोंबडी झाल्या, माझ्या मुग्गी कोंबडी आणि हुशार कोंबड्या झाल्या, तर जिथं का अंड द्यायचं आहे तिथंच कोंबडी अंड देते. हे बघा, इथं हे झोळणी आहे, तर माझ्या कोंबड्या प्रत्येक झोळणीत अंड देतात. इकडं मी तिकडं इकडं तिकडं झोळणी बांधलेली आहेत. असं आपल्या कोंबड्या सहा महिन्यात अंड्यावर होतात आणि सहा महिन्यात अंड्यावर आल्याच्या नंतर त्या जागा धुंडून अंडे देतात. आणि अंडे किती दिवस देतात ते सांगतो आता मित्रांनो. आपल्या कोंबड्या अंडे देतात, एक महिनाभर अंडे देतात, कधी अंडे देत नाहीत, एखाद्या दिवशी अंडे देत नाहीत आणि असे खूप दिवस अंडे देतात, मात्र एखाद्या दिवस अंडे देत नाहीत. तर मग महिनाभर अंडे देतात आणि त्या वीस एकवीस पंचवीस असे अंडे देतात. म्हणजे महिन्याभराचे अंडे त्यांचे, एका कोंबडीचे महिन्याभरातले अंडे राहतात वीस, कोणतीचे एकवीस, कोणतीचे बावीस, असे तेवीस चोवीस पंचवीस असे पंचवीस पसर अंडे देतात आणि मग खुडूक होतात. खुडूक कधी होतात? एका महिन्याच्या नंतर, नाहीतर एका महिन्यातच त्यांचे अंडे देणं झाल्याच्या नंतर त्या खुडूक होतात आणि आपण मग त्यांना पिले काढण्यासाठी बसवून लागतंय. आणि आपल्या कोंबड्या जे पिले काढल्याच्या पिले काढायला बसल्याच्या नंतर त्या पिले किती दिवसात काढतात ते सांगतो मित्रांनो. ते आपल्या कोंबड्या जे आता पिले काढलेल्या बसवलेले आहेत त्या त्या पिले काढतात एकवीस दिवसात, करेक्ट एकवीस दिवसात, म्हणजेच म्हणजे तीन हप्त्यात पिले काढतात, एकवीस दिवसात पिले काढतात. आणि मग ते आपल्या कोंबड्यांच्या खाली अंडे फक्त आणि फक्त वीस अंडे, नाहीतर हो वीस अंडे ठेवावे, मग त्या आपल्या कोंबड्या इथं भरपूर सारे पिले करतात. त्याच अंड्यात काही अंडे गंदे करतात आणि भरपूर सारे वीस अंडेवर ठेवले तर भरपूर सारे अंडे काढतात आणि जरा कमीच अंडे गंदे करतात. आणि मग ते मग अंडे पिले काढल्याच्या नंतर त्या एका तीन महिन्यात नाहीतर दोन महिन्यात डबल अंड्यावर येतात आणि मग पिल्यांना सोडून देतात आणि परत अंड्यावर येतात, परत महिनाभर अंडे देतात. अशा करून अंडे देतात. म्हणजे परत अंड्यावर आल्याच्या नंतर तसंच पहिल्यासारखंच करतात, core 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 अंडे देण्याच्या पहिल्या दिवस दोन चार दिवस फक्त जागा धुंडतात, मात्र जागा धुंडतात आणि अंडे देतात. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या कोंबड्या अंडे देतात आणि मग त्या खुडूक होतात आणि खुडूक झाल्याच्या नंतर अशा खूप दिवस अंडे देणं बंद होतात आणि परत अंड्यावर येतात. आणि मग काही आपण ज्यांना पिल्ल्यावर बसवतो म्हणजे अंडे काढण्यासाठी बसवतो त्या एकवीस दिवसात अंडे काढतात आणि त्यांचे पिल्ले तयार करतात अंडे काढून. आणि ज्या का आपण कोंबड्या जे बसवले नसतील म्हणजे ज्या पिल्ले काढण्यासाठी बसवले नाहीत त्या कोंबड्या होतात पाच दिवसात, दहा दिवसात नाही तर पंधरा दिवसात डबल अंडे देण्यासाठी सुरू, मग त्यांचे अंडे परत सुरू होतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ आवडला की नाही. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत. Tata, bye bye.